हे रस्ता पूर्ण करतो, हे रस्ता पूर्ण करतो बोललेलं खरे, कोणत्या बी रस्त्याला पूर्ण केलेलं नाही. गावात लोक पाण्यामुळं मरालय. बापू देशमुख इथं आमच्या गावात पायसुद्धा ठेवलं नाही. तुमचे गाव कसं आहे हे बी विचारलं नाही. त्यांनी आमदार होताना इथं आला होता, आम्ही दोघं माझ्या गळ्यातलं टावेल त्यांची गळ्यात घालून ते हरिजनचे गोरख मेंबर आम्ही सगळं गाव फिरून त्यांना निवडून आणलेलं आहे. हे आमदार आमचे काय काय झालं आहे आमच्या आमदारला? हे एवढं उडी पिढी सगळं मातीत गेलं आहे, कांदा मातीत गेलं आहे. आमचे आमदार काय दिलं आहे निधी?
सोलापूर जिल्हा हा बहु बहुभाषिक जिल्हा आहे. यामध्ये कन्नड, तेलुगू आणि मराठी भाषिक लोक राहतात. यामध्ये दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघ येतो आणि या विधानसभा मतदारसंघात कन्नड आणि मराठी भाषिक लोक येतात. जास्त प्रमाणात कन्नड भाषिक लोक येतात या मतदारसंघात. आपल्यासोबत या मतदारसंघातील मतदार आहेत, काय नागरिक आहेत, काय सांगाल तुमचे आमदार कोण आहेत आणि त्यांच्या कामाबद्दल काय सांगाल?
साहेब काय म्हणलं, येळ्यागावची गाव मी दत्तक घेतो म्हटलं, मठात जत्रेला आलाय, हे रस्ता पूर्ण करतो, हे रस्ता पूर्ण करतो बोललेलं खरे, कोणत्या बी रस्त्याला पूर्ण केलेलं नाही. गावात लोक पाण्यामुळं मरालय. इथं बापू देशमुख इथं आमच्या गावात पायसुद्धा ठेवलं नाही. तुमचे गाव कसं आहे हे बी विचारलं नाही. मग इलेक्शन आल्यावरच बापू देशमुखची नावं आठवण येत आहे, बरोबर आहे? गोरगरिबाची काय कल्याण केलं आहे? हां, रोजगार आम्ही करतो, ते करतो, ते झाड लावतो, रोड रस्ता करतो, तुमची घरी घरी पाणी देतो. काय आमची दक्षिण सोलापूरमध्ये ह्याने येळेगाव मंद्रुपचे हे संरक्षण होऊ दे म्हणून काय काय तर बातमीला रोज येत आहे का नाही? काय दिलं आहे का
आमदार
त्यांनी? त्यांनी आमदार होताना इथं आला होता, आम्ही दोघं माझ्या गळ्यातलं टावेल त्यांची गळ्यात घालून ते हरिजनचे गोरख मेंबर आम्ही सगळं गाव फिरून त्यांना निवडून आणलेलं आहे, बरोबर आहे? एकदा तर येऊन येळेगावची कसं आहे म्हणून ते विचारलंय का?
आले होते का?
आलाच नाही.
निवडून गेला तिकडेच गेला.
मतदान
निवडून गेलं तिकडंच जात आहे, ला इलेक्शन आला इकडं येत आहे. काय गरज आहे? येळेगाव मी दत्तक घेतलाय, दत्तक घेऊन काय केलं आहे बापू देशमुख?
कामं केली नाहीत दत्तक घेतले.
काय बे हे बापू देशमुख केलंय म्हणून काय बे सांगू दे, आमदार निधी आलाय म्हणून काय बे सांगू दे.
बापू सांगू दे, बापू सांगू दे ही मी
मग आता मतदान क- करणार,
मतदान करू दे, त्यांना करू दे, दुसऱ्याला करू दे, ते विचारू नको तुम्ही. फक्त त्यांनी काय केलंय हे सांगा.
तुम्ही मतदार आहे ना, मत तुम्हा
तुम्ही गरीब आहे, तुम्हाला आश्वासन दिलं, हे हे करतो ते करतो हे करतो, कधी येळागाव गावात परत आलाय का विचारा.
सरकार त्यांचं आहे. लाडकी बहीण योजना आली, लाडकी बहीण योजना आली,
सरकार त्यांचे आहे म्हणून त्यांनी लाडकी बहिणी त्यांनी केलंय, मोदी केलंय.
सरकारने आली,
अहो मोदी केलंय, लाडकी बहिणी त्यांनी केलं नाही, मोदी केलंय.
मोदी केलंय, कशासाठी केलंय?
कशासाठी केलंय? मतदान त्यांना टाकलंय म्हणून मोदी केलंय.
पण पैसे मिळाले का?
हा मिळू दे नाही मिळू दे, काय ते दीड हजार मिळालं तर आम्ही वाचलावा, नाही तर दीड हजार नाही मिळालं तर शेतकरी मरताव का? काय शेतकरी संघटना ते जे आहे ना बार्शी तालुक्यामध्ये शेतकरीचं एवढं नुकसान झालं आहे, हे नुकसान झालं आहे, पंचनामा झालं आहे. हे आमदार आमची काय काय झालं आहे आमच्या आमदारला? हे एवढं उडी पिढी सगळं मातीत गेलं आहे, कांदा मातीत गेलं आहे. आमचे आमदार काय दिलं आहे निधी? काय पंचनामा चालू केलं आहे? सरपंची भाऊ आहे, त्यांना सांगा, सरपंची भाऊ चिदानंद हनुमंत लोणारी असा बोललाय म्हणून सांगा. पहिला आल्यावर कोण कुत्रा नव्हतं, मी संघात जाऊन बापूला मी हे केलेलं. काय आमचे कांदा गेलाय, हे सोयाबीन गेलं, उडीद गेलं, सगळं पीक नुकसान झालंय. काय निधी हे चालू केलंय हे सांगा.
शेतीच्या पाण्याचा प्रश्न सुटले का?
शेतीचं पाण्याचं कुठं अजून टँक आमची शेतात पाणी प्यायला मिळत नाही. एक ठिकाणी पाणी होत आहे दक्षिण सोलापूरमध्ये, एक ठिकाणी पाणी नाही. हे फुल्ल पाऊस झाला, शंभर टक्के पाऊस झाला आहे, अजून प्यायला पाणी हे जे आहे ना रांग लागते. मग काय करायचं?
शिक्षणाची काय सुविधा आहे पोरांच्या?
शिक्षणाचे त्यांना विचारा. शिक्षण
आमचं गाव दत्तक घेतलं होतं का नाही
कोणी घेतलं होतं?
सुभाष देशमुखने?
काय कामं झाली? काय
मग काय काम झालं काय?
काय काय बी केलं नाही, गावात फिरून आलं नाही. ಅದ್ರ ಮಾತಾಡತಾರ ನಿನಗ ಮಾತಾಡೋಣ ನಿಗಡ್ತಾ ನಾ ಮಾತಾಡ.
ಮಾತಾಡಿದಾರೆ ಮತ್ತೇನದ? आणि आमच्या गावाला एकदा बी आलं नाही सुभाष देशमुख.
काय
हो ಐತೆ ನೀನು ಮಾತಾಡೋದು.
एक बी काम केलं नाही ते काय नाही, नुसतं नुसतं आश्वासन.
मी.
एक बी काम केलं नाही ते, आश्वासन दिलं नाही का आमदारा आपला सुभाष देशमुख काय बी केलं नाही, काय नाही.
कोणी कोण आमदार आहेत?
उगा येते ते जाते काय, काय नाही, कामाचं नाही. उगा असं नसल्यासारखं ते नसलं तरी बी चालतं. दत्तक गाव दत्तक घेतलेले मा मा माणूस आहे.
काय काय समस्या आहेत तुमच्या मतदारसंघात? काय अडचणी आहेत?
अडचण पुष्कळच अडचण हो.
वांगी रस्ता आहे, ते इकडं मा माहिती तिक तिकडला रस्ता आहे. काय केलं नाही ती का काय करायचं त्यांना घेऊन? त्यासाठी आम्ही काय त्याच्यावर दुर्लक्ष केले.
पाण्याच्या काय अडचणी आहेत?
पाण्याची अडचणच आहे. पाणी पाणी मला पिण्याचं पाण्याची अडचण आहे.
शेत शेतीच्या काय अडचणी आहेत? शेती
शे शेतीचा शेतीबद्दल बोलतात बाई, शेतीबद्दल बोल.
काय तुम्ही वय
हा,
आम्ही काय बोलाव, तुम्हीच बोला.
वय वय किती आहे? वय किती आहे? वय किती आहे तुमचं?
हां हां
वय वय वय
वय सत्तर आहे.
हो हां हां
सत्तर आहे. मतदान किती वर्षापासून करताय?
आ सत्तर पर्सेंट.
मतदान किती वर्षापासून करताय? सत्तर पासून.
हा, बापू देशमुखच करतो.
काय काय बदल दिसतोय तुमच्या मतदारसंघात?
आ काय की आम्हाला काय माहीत.
बदल काय झाला मतदारसंघात? मतदान तर करताय.
ए हो सोळ्या मಗ ना ಮಾಡ್ತೇವ್ ಮತದಾನ.
मा मतदान ಅರೆ ಮತದಾನ ಮಾಡಬೇಕಿಲ್ಲ, ಅವ್ರಿಗಿಲ್ಲ ಇವ್ರಿಗಾರ ಮಾಡ್ಬೇಕು, ಇವನಿಗಿಲ್ಲ ಅವನಿಗೆ.
ಭಾಜಪ್ಕ ಬಂದಿಲ್ಲ ಆಮದಾರ ಹಿಂಗ ಹೇಳಾರ. ಯಾರಿಗ್ಯಾಗ ಮಾಡಲಿ ಎಂದ ಬಾಪು ಬಂದಾರ ಇದು ಕೇಳೋಣ.
अरे मराठीत मराठीत
ಹೋರಿ ಹೋಲಿ, ಯಾನ್ ಅವ್ರು ಕೊಡ್ಲಿಲ್ಲ ನಾವು ಉಳಿತೇವು.
मराठी मराठी.
ಹಂಗಲ್ಲ ಮರಾಠಿದಾಗ ಹೇಳಾರ.
ಏ ಹೋಲಿ ಬಿಡು.